मस्त मस्त एकदम फ्रॉक आहेत. ती ग्रीन वाले मस्त सूट होईल.
मग ग्रीन आणि ही.
हा हा, मस्त मूड आहे मायराचा. Hello guys, welcome to my new vlog. मित्रांनो, आज मंगळवार आणि आज लवकर कंपनीत आलो आहे. जस्ट आम्ही मायराला पण मस्त एकदम फ्रेश केलं आहे आणि मंगळवारच्या बाजाराला पेनच्या जाणार आहोत आणि आकांक्षा पण रेडी झालेली आहे. तर आता जाऊ आपण, निघू पण पेनच्या बाजारामध्ये. तर मित्रांनो, हा आहे पेनचा बाजार, जो की पेनच्या आउट साईडला भरतो.
पॅन्ट चाहिए छोटी.
बेबीला आम्ही फ्रॉक बघण्यासाठी आलो आहे. या साईडला मस्त आहेत. आज बघाल तर या साईडला तेवढी गर्दी वाटत नाही आज या मंगळवारला. इकडे पण कमीच आहे. त्या ठिकाणी फ्रॉक नाही आवडल्या तर दुसऱ्या ठिकाणी चाललो आता. पायपुसणी घेण्यासाठी आलो. बघू, दोन घेतलं काय. पुढे जाऊया आपण. काय घेते? पहिले बॅग घेतो आम्ही आकांक्षाला.
ये बघ कसं वाटेल बाय.
हा, मस्त वाटतंय. आकांक्षाला चप्पल पास नाही आली तर पुढे चाललोय. कुठल्या साईडला आहे? मायरा ड्रेस घेण्यासाठी आलोय. हा मायरा, मायराने येडावूनच सोडलंय. मायरू, अरे मायराला चड्ड्या आणि फ्रॉक घेतल्यात. साईडला बघाल ना तर फुल खसन खस भरलेलं आहे. तर माझ्यासाठी दोन शांडो बनियन घेतल्यात. फ्रॉक यायला आणि मस्त मस्त एकदम फ्रॉक आहेत. ती ग्रीन वाले मस्त सूट होईल.
मग ग्रीन आणि ही.
हा हा हा
बस हो गया, ले लो. अगली बार आएंगे तो वापस लेंगे.
बघू दाखव. हा मस्त आहे. अजून बघ ना दुसरे काय
हे नको, एवढं खास नाही.
बघू. तर हा चॉईस केला आहे आम्ही बेबीसाठी, मायरासाठी. हे मायरा, मायराला खूपच भूक लागली तर तिला फिडिंगसाठी इकडे नदीच्या साईडला आणतोय. तर नदीच्या साईडला जे I love pen आहे तर तिथं आलोय. तर मी मायराला फिडिंग झाल्याच्या नंतर डबल जाणार आहोत. चप्पल आकांक्षाने चॉईस केले तिच्यासाठी. फिडिंग झालेली आहे आणि आता चाललो डबल बाजारामध्ये. लाईट पण पेटली, मस्त एक नंबर वाटते. ही आहे पेनच्या साईडची नदी. मस्त मूड आहे मायराचा. ए मायरा. तर टाइम खूप झालेला आहे, संध्याकाळचे वाजले 7 आणि रात्र पण झालेले आहे. तर सामान पटापट घेणार आणि नंतर मग डायरेक्ट रूमवर जाणार.
आणि
आणि छोटा कितीला आहे?
100 पर्यंत येईल.
100. बघ कोणता घेते. चॉईस केलीस काय? तर हीच डस्टबिन आकांक्षाने चॉईस केलंय. एक स्मॅशर घेतला आम्ही. तर मायराची पण चिडचिड झाली आणि आता डायरेक्ट रूमवर जाणार आता न. आणि मायरा झाली बोरिंग. <laughs>
मायरा आणि बोरिंग.
मायरा बोरिंग झालीस तू. हा मायरा. मित्रांनो, आम्ही रूमवर पोहोचलोय आणि हा जो तक्ता आहे तो मायरासाठी आहे. काय ना काय बघतच बसते ते. आणि खाली बघू शकता तुम्ही, हे जे एवढे पण आहे हे मायराचे ड्रेस आहेत. आणि त्या साईडला माझ्या शांडोबने पाय पुसणे आहेत. आणि ह्या ज्या दोन आहेत त्या फ्रॉक आहेत. त्याच्यानंतर हे जे चपला घेतल्यात आकांक्षाला. त्याच्यानंतर दुसरं एक म्हणजे डस्टबिन पण घेतलंय आणि हा स्मॅशर पण त्याच्यामध्ये घेतलेला आहे आपण त्याच दुकानामध्ये. हे जे सर्व कपडे आहेत ते सर्व आधी धुतले जातील, त्याच्यानंतर मग मायराला घातले जातील. कारण आधी से नवीनच घातल्याच्या नंतर मायराला रॅशेस होतात, त्याच्यामुळं मग हे सर्व आधी धुवायला लागतील, त्याच्यानंतर मग मायराला घालणार. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा झाला? जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा. Thank you. भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये.